हॅलो नमस्कार मित्रांनो, तर आज आपण नॉनव्हेजलाही फेल करणारी अशी ही फणसाची झणझणीत अशी भाजी तयार करून घेत आहोत. त्यासाठी मी फणस बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्याला स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर आपण फणसाला तेलामध्ये फ्राय करून घेऊया. तर थोडा तेल घातलेला आहे कढईमध्ये मी आणि फणसाला मी फ्राय करून घेत आहे. त्याचसोबत मी वाटणाची तयारी करत आहे. तर त्यासाठी दोन मोठ्या आकाराची कांदी, शेंगदाणे, चार ते पाच लाल सुक्या मिरच्या, खसखस, आलं लसण आणि त्यात थोडा जिरासुद्धा घातलेला आहे आणि दोन ते तीन टेबलस्पून तेल घालून त्याला आपण छानपैकी कांदा असा खरपूस भाजून घेऊया. आणि आपला फणससुद्धा इकडे तेलामध्ये फ्राय होत आहे. तर आपला जो कांदा आहे हा बघा छानपैकी गुलाबीसर झालेला आहे. आपला फणस फ्राय झालेला आहे, आपण कढईमधून काढून घेत आहोत आणि आपला कांदासुद्धा छानपैकी भाजून झालेला आहे. त्याला आपण थंड करायसाठी एका प्लेटमध्ये ठेवून देऊया. आणि आता आपला कांदासुद्धा थंड झालेला आहे. तर आपण त्याला मिक्सर जारला लावून आपण त्याची एक पेस्ट तयार करून घेऊया. आता आपण फोडणीसाठी एका कढईमध्ये तेल घेतलेले आहे. त्यात मी खडे मसाले आणि एक बारीक चिरलेला कांदा घालून परतून घेत आहे. आणि खडे मसालेमध्ये मी घातलेला आहे दालचिनी, लवंग, विलायची, काळी मिरी. त्यानंतर जी आपण पेस्ट तयार करून घेतलेली होती तीसुद्धा घालून आपण छानपैकी परतून घेऊया आणि मीठ घालूया. मीठ घातल्याने मसाला पटकन परतला जातो, म्हणून मी सगळ्यात आधी मीठ घालून घेते. आणि त्यानंतर दोन टमाटर घातलेले आहे, बारीक कापून घेतलेले आहे. आणि टमाटर शिजून झाल्यानंतर आपण त्यात सुके मसाले, लाल तिखट, हळद, धनिया पावडर हे सगळं घालून छानपैकी भाजून घेऊया मसाला. आणि त्यानंतर एक चम्मच गरम मसालासुद्धा घातलेला आहे त्यात आणि थोडे पाणी घालून आपण मसाल्याला छानपैकी शिजून घेऊया. जोपर्यंत त्यात तेल नाही सुटत आपण मसाला छानपैकी भाजून घेत आहोत. हे बघू शकता आपला मसाला छानपैकी तयार आहे. आता तेल सुटलेलं आहे. त्यानंतर त्यात आपण जो फ्राय केलेला फणस होता तो घालून घेत आहोत आणि त्याला छान असं मिक्स करून घेऊया. हे बघा छान आपण मिक्स करून घेतलेला आहे आणि त्याला आपण झाकण लावून त्याला पाच ते दहा मिनटं पहिले शिजायला ठेवूया. मी झाक झाकण लावलेलं आहे आणि त्यावर थोडं पाणी घातलेलं होतं, त्यामुळे ते वाफेवर खूप छानपैकी शिजून जाते. हे बघा आपलं पाणी गरम झालं होतं, जे प्लेटवर मी पाणी घातलेलं होतं तोच पाणी.